सुस्वागतम. आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी या ठिकाणी आपल्या शाळेतील एक आपल्या मलवडीचे वाहक असं म्हणूया की श्रीकांत आणि हिंदूराव या दोन विद्यार्थ्यांनी आपल्या फक्त केंद्रावरती मर्यादित नाव न ठेवता, तालुक्यावरती मर्यादित नाव न ठेवता एक जिल्ह्यावरती नाव झळकवलं. या निमित्ताने आज आपल्या शाळेमध्ये आपल्या गावातील सर्व मान्यवर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सोसायटी सर्व संचालक यांच्यामार्फत त्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात येत आहे. तरी आलेल्या सर्व मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय शकीलभाई सय्यद, त्याचप्रमाणे ते साथी न्यूजचे संपादक आहेत. त्याचप्रमाणे आमच्या शाळेच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी गेली 5 वर्षे शाळेची धुरा सांभाळली असे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष दत्तात्रय दादू रुपनवर, त्याचप्रमाणे त्यांच्या जोडीला असणारे आमचे अनिल तरडे साहेब होते. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे मान्यवर विजयजी रिटे ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे मंजूजी सूळ, त्याचप्रमाणे गणपतजी गायकवाड, यानंतरने असणारे नामदेव धायगुडे, यानंतरने असणारे बाळासाहेब सूळ आणि सर्व मान्यवर आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये सर्वांची भूमिका बजावणारे आमचे शाळेचे मुख्याध्यापक दीपकजी कदम सर, त्याचप्रमाणे आमचे क्रीडा शिक्षक आणि क्रीडा समन्वयक तालुक्याचे रणजितजी निंबाळकर सर आणि त्याचप्रमाणे जे PhDसाठी क्वालिफाय झालेले आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी मला वाटतं का एक दुर्ग शरका असा आहे की त्यांच्याकडून जेवढं घेता येईल तेवढं आपल्याला घेण्यासाठी तुमच्यासाठी उपस्थित राहिलेले आणि आपल्या शाळेवरती आत्ताच नुकते हजर झालेले 2 महिन्यापूर्वी आपले सावंत सर. आणि खरं तर शिक्षणाबरोबर अध्यात्माची गरज असते आणि अध्यात्माचे ज्ञान देणारे आमचे माने सर, या सर्व मान्यवरांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. आणि सर्वांचं या ठिकाणी मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि आजचा या कार्यक्रम आयोजित करण्यामागचा हा उद्देश आहे की आपल्या शाळेमध्ये दोन विद्यार्थी होते, या दोन विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि भाग घेत असताना खरी काय स्पर्धा असते आणि स्पर्धेमध्ये उतरल्यानंतरने की बाळांना यश आणि अपयश या नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि अपयश मिळतं, यश मिळतं हे बाजू बाजूला सरायच्या, परंतु या गोष्टीमध्ये कुठेतरी उतरणं आणि स्पर्धेमध्ये जाणं हे खूप काळाची गरज आहे. आणि बाळांनो, या 21व्या शतकामध्ये वाटचाल करत असताना आपल्या जिल्हा परिषद शाळा या पूर्वीच्या कालखंडामध्ये फक्त शाळा म्हटलं की जिल्हा परिषदेची शाळा होती, परंतु आता परत विद्यार्थ्यांना नव्हे तर पालकांना सुद्धा बरेचसे पर्याय उपलब्ध आहेत. जिल्हा परिषद शाळा असेल, कॉन्व्हेंटच्या शाळा असेल, इंग्लिश मीडियम असेल, अनेक खाजगी शाळा आहेत. या सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये स्पर्धेसमोर टिकत असताना जिल्हा परिषदेची शाळासुद्धा कुठं आमची कमी नाही. ही बाब आम्ही प्रकर्षाने आम्ही विद्यार्थ्यांना नव्हे तर गावातील सर्व लोकांना आम्ही सांगत असतो. परंतु जिल्हा परिषद शाळा असं मला वाटतं की जे आपण त्याला म्हणतो की जाहिरात करणं आणि लोकांच्यावरती बिंबवणं या बाबीमध्ये मागे पडते. आणि खरं तरच ही बाब आमच्या अध्यक्षांच्या आम्ही कानावरती घातल्यानंतरनी त्यांनाही वाटलं की आपली ही बाब खरोखरच आहे की आपली शाळा खरोखरच आहे पुढं आहे, परंतु या सर्व लोकांच्यावरती पोचावी या माध्यमातून त्यांचा जो साथी न्यूज चॅनल आहे आम्ही त्यांच्यावरती एक शब्द टाकला की सर की आपल्या माध्यमातून लोकांच्या जवळ, हे आमचं माध्यम तुमचं असं आहे की लोकांच्यावरती तळागाळातल्या की समाजामध्ये काय घडत्यात, चांगल्या बाबी असो किंवा वाईट बाबी, या जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम म्हणजे एक मीडिया आणि मीडियाचे आपण संपादक आहात. या माध्यमातून आमच्या शाळेमध्ये एक श्रीकांत आणि एक हिंदूराव खरोखरच हे दोन असे हिरे आहेत की या हिऱ्यांनी फक्त शाळेचीच बाब किंवा मान ताट केली नाही, तर आमच्या शिक्षकांचा सुद्धा गुणगौरव म्हणजे खूप मोठा अभिमान आहे आम्हाला की आमच्या या विद्यार्थ्यांनी, की ज्या विद्यार्थ्यांना आम्ही ज्ञानदानाचं कार्य करत असतो आणि आपण या वाटचाल करत असताना सर्व पालकांना सर्व सर्व म्हणण्यापेक्षा मलासुद्धा वाटतं की विद्यार्थ्यांनी हे आलं पाहिजे, ते आलं पाहिजे आणि अध्यापनामध्ये पुढे गेलं पाहिजे. पण बाळांनो, या अध्यापनाच्या ओझ्याखाली इतका विद्यार्थी दाबला जातोय की त्या विद्यार्थ्याला त्याचं जी शारीरिक कुवत आहे ती कुवत त्याची कमजोर व्हायला लागलेली आहे. म्हणजे स्पर्धेमध्ये टिकत असताना एका जागेवरती उभं राहण्याची क्षमता असेल की अध्यापन करत असताना जागेवरती बसण्याची क्षमता असेल, या सर्व बाबी जर टिकायच्या असतील तर विद्यार्थ्यांनी ग्राउंडवर गेलंच पाहिजे. आणि ग्राउंडवर गेल्याशिवाय तुमचे पायाचे असतील, मनगटाचे असतील स्नायू तुमचे बळकट होणार नाहीत. आणि ज्या शरीराचं मन एकदम मजबूत असतं त्याच्यामध्ये शरीर फिट राहिलं की ॲटोमॅटिक तुम्हाला अध्यापनात तुम्ही किती वेळ बसला तरी तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला आळस येणार नाही. या माध्यमातून मला असं वाटतं की त्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी हे जे मान्यवर आहेत या मान्यवरांच्या हस्ते त्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव होणार आहे. तर लहान गटातून सर्वांनी आता जोरदार टाळ्या वाजवायत आहेत की लहान गटातून मलवडी गावचा एक डहाण्या वाघ की ज्याच्या नावानमध्येच आहे हिंदूराव, असा हिंदूराव चंद्रकांत बरकडे या विद्यार्थ्याने 600 मीटर स्पर्धेमध्ये आपल्या केंद्रावरती पहिला नंबर मिळवला. बीबी केंद्रामध्ये बिटाच्या स्पर्धा झाल्या, ते बिटावरती सुद्धा प्रथम क्रमांक मिळवला. आणि एवढंच नव्हे तर तालुक्यामध्ये सुद्धा प्रथम क्रमांक मिळवला. यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि त्या विद्यार्थ्याने फक्त तिथं थांबायचं हे ठरवलं नाही, तर मला अजून पुढं जायचं आहे, माझी झेप, माझे पंख खूप बळकट आहेत आणि मला पुढं जायचं आहे. फक्त तालुका ही माझं काही सीमा नाही आणि या तालुक्याच्याही मला पुढं जायचं आहे आणि जिल्ह्यावरती जायचं असेल तर मला एक मार्गदर्शनाची गरज आहे. आणि हे मार्गदर्शन करण्यासाठी त्या हिंदूरावचे वर्ग शिक्षक माने सर आणि त्यांना सहकार्य करणारे निंबाळकर सर आणि आम्हा सर्व टीमला मार्गदर्शन करणारे कदम सर या माध्यमातून त्या हिंदूरावला हेरलं आणि तो हिंदूराव आज जिल्ह्यावरती प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्यासाठी जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि हे मिळवलेले यश आपल्या शाळेसाठी सुद्धा मोठं आहे आणि गावासाठी सुद्धा खूप मोठं आहे. आणि म्हणूनच सर्व ज्येष्ठ नागरिक, आमचे अध्यक्ष या ठिकाणी जमलेले आहेत. तर त्या हिंदूरावला मी विनंती करतो की कृपया आपण पुढे यायचं तू विद्यार्थी, आणि या विद्यार्थ्यासाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.
आणि या विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश 600 मीटर म्हणजे बाळांनो तुम्हाला माहीत असेल 1 किलोमीटर कितीचा असतो? 1000 मीटरचा, म्हणजे अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त पळणं तर आपण सगळे पळू, पण त्या स्पर्धेमध्ये पळत असताना पहिला क्रमांक मिळवणं हे खूप मोठी बाब आहे. आणि या विद्यार्थ्याने 600 मीटर स्पर्धा होती, आपल्या जिल्ह्यातील 11 तालुक्याचे विद्यार्थी आले होते, फक्त फलटण तालुक्यातला प्रतिनिधी म्हणून हा एकटा गेला होता, का तर फलटण तालुक्यात ह्याचा पहिला नंबर आला होता. आणि ह्या विद्यार्थी इथं गेल्यानंतर सातारा असेल, कराड असेल, पाटण असेल, महाबळेश्वर असेल, या सर्व तालुक्यांना मागे टाकून या विद्यार्थ्याने फलटण तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं आणि आपल्या शाळेचं सुद्धा नाव मोठं केलं. म्हणून त्या शाळेचे, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक कदम सर, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष दत्तात्रय दादू रुपनवर, त्याचप्रमाणे मला वाटतं की आमचे आत्ता जे अध्यक्ष आहेत की ते सुद्धा जुन्या अध्यक्षांचा वसा त्यांनी स्वतःजवळ घेतलेला आहे. आणि आपली शाळा जशी त्यांच्या कालखंडामध्ये जशी आपली भरभराट आली होती ती आपली कुठेतरी मागे न राहता ती सुद्धा भरभराट पुढे गेली पाहिजे. अशा माध्यमातून शकीलभाई सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि मी त्यांना विनंती करतो की शकीलभाईंना, आमच्या अध्यक्ष आणि सर्व मान्यवरांना की हिंदूराव चंद्रकांत बरगडे याचा या ठिकाणी पुष्पगुच्छ, ट्रॉफी आणि मेडल देऊन त्याचं एकदम जोरदार असं त्याचं एकदा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी आमच्या शकीलभाईंना सुद्धा विनंती करतो, अध्यक्ष आमचे जुने अध्यक्ष आहेत त्यांना विनंती करतो आणि सर्व मान्यवर सर्वांना विनंती करतो की आपण पुढे यावं आणि या विद्यार्थ्यांनी मिळवलेले जे यश आहे खरोखर या ठिकाणी त्याचे मला वाटते पप्पासुद्धा पाहिजे होते आज की त्याच्या स्पर्धेसाठी ते जिल्ह्याला गेले होते. शकील भाई
तुम्ही ट्रॉफी
आणि बुके बी द्या.
या की तुम्ही पुढे
या, हात लावू देतो आपण. ए बाळा फोटो काढ. ते बुके घ्या.
माने सर
फोटो काढतो बाळा.
सावंत सर या की पुढं.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात.
जोरदार टाळ्या पुन्हा एकदा झाल्या पाहिजेत. पहिल्या टाळ्या ह्या त्या विद्यार्थ्यासाठी होत्या, दुसऱ्या टाळ्या ह्या गुरुजनांसाठी होत्या आणि तिसऱ्या टाळ्या ह्या तुम्हाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे.
मेडल दाखवा.
मग तिसऱ्यांदा पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. छान, खरोखरच या विद्यार्थ्याचं कौतुक तर केलेलेच आहे. आणि दुसरं म्हणायचं म्हणजे आपली बाप म्हणजे श्रीकांत हे गेले 4 वर्ष आपल्या तालुक्याचं नेतृत्व करतोय आणि गेले 4 वर्ष तो सातारला शाहू स्टेडियम या ठिकाणी खेळला जात आहे. आणि यावर्षीसुद्धा 600 मीटर या स्पर्धेमध्ये मोठ्या गटातून या ठिकाणी श्रीकांत संतोष टकले या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेचं प्रतिनिधित्व केलं होतं. या विद्यार्थ्यांना घेऊन आपले निंबाळकर सर असतील, माने सर असतील, त्याला शाहू स्टेडियमला गेल्यानंतरनी त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये कसं खेळायचं त्याला मार्गदर्शन केलं. कारण शिक्षकांना सुद्धा खरा खेळाडू किंवा खरा विद्यार्थी तेवढा तोलामोलाचा असेल तर त्या शिक्षकांना किंवा त्या गुरुला सुद्धा तेवढं अभिमान वाटतो किंवा त्याला तयारी करायला सुद्धा आम्हाला ताकद येते, कारण तो विद्यार्थी तसा आहे, तसा तो खेळाडू आहे. आणि या विद्यार्थ्याने त्याच्यासाठी घेतलेले परिश्रम आमचे वाया न जाता त्या विद्यार्थ्याने आमचा जो अभिमान होता किंवा आमचं जे परिश्रम होतं त्याला तडा न द्यायचा जाता त्यांनी द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे तालुका जिल्ह्यामध्ये. तो श्रीकांत संतोष टकले सातारा या ठिकाणी 600 मीटर स्पर्धेमध्ये मोठ्या गटातून द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
ये बा.
त्याचं या ठिकाणी कौतुक करण्यात येत आहे, गुणगौरव करण्यात येत आहे. आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष दत्तात्रय दादू रुपनवर, त्याचप्रमाणे शकीलभाई सय्यद आता जे अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे रेटे पाहुणे असतील, त्याचप्रमाणे तरडे पाहुणे असतील, या सर्वांना मी विनंती करतो की आपण या श्रीकांतचा सुद्धा या ठिकाणी गुणगौरव करायचा आहे.
गळ्यात घाला ते. फोटो काढतो.
हे घ्या, हे घ्या, गुच्छ घ्या, गुच्छ.
जोरदार टाळ्या वाजले पाहिजे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव झालेला आहे, परंतु विद्यार्थ्यांनी गुणगौरव या ठिकाणी स्पर्धेत उतरल्यानंतरनी स्पर्धा म्हटली की तयारी करावी लागते आणि या तयारी करत असताना मला असं वाटतंय की त्या विद्यार्थ्यांसाठी फलटणला एक 8 दिवस त्या फलटणच्या मधुजी कॉलेजच्या ट्रॅकवरती श्रीकांत असेल, संतोष असेल, आपले सॉरी श्रीकांत आणि हिंदुराव असेल, या दोघांचंही त्या ठिकाणी सराव घेण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना सकाळी तुम्हाला सर्वांना माहीत असेल गेल्या 8 दिवसापूर्वी थंडी खूप पडली होती आणि या थंडीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा की हे विद्यार्थी गाडीवरती सकाळी 6 वाजता फलटणला जात होते. कशासाठी? सरावासाठी. त्यावेळी आपण सर्वजण झोपलेलो होतो आरामामध्ये, आपण सूर्याचं दर्शनसुद्धा आपल्याला माहीत नव्हतं. पण हे विद्यार्थी हे 7 फलटणला जाऊन त्या ठिकाणी निंबाळकर सर त्या विद्यार्थ्यांचा सराव घेत होते आणि खेळत असताना बारीक बाब असते, चूक लय मोठी नसती, यश आपलं तिथंच चुकतं आणि त्यांना माहीत होतं की आपलं यश कुठं नक्की जाते. आता तुम्हाला सर्वांना माहीत असेल की हिंदुरावचा जो पहिला नंबर आला होता त्या जिल्ह्यावरती, तो विद्यार्थी 1 मिनिट आणि 55 सेकंदवाला विद्यार्थी हा पहिला आहे आणि श्रीकांत सॉरी हिंदुराव 1 मिनिट 55 सेकंद आणि पुढं मायक्रो 26 सेकंद, 26 मायक्रो, म्हणजे इतकं छोटं आहे एवढ्या त्याचा नंबर पहिला गेलेला आहे.
26 मायक्रो.
म्हणजे ते कधी कळलं त्याला? तिथं गेल्यानंतर कळलं. परंतु मला वाटतं जर सराव नसता घेतला तर त्या स्पर्धेमध्ये त्याचा नंबरही नसता आला. म्हणजे सराव किती गरजेचा आहे हे सर्व विद्यार्थ्यांना कळावं आणि हे सराव घेण्यासाठी खरं तर निंबाळकर सर यांनी त्या विद्यार्थ्यांना तयार केलं आणि विद्यार्थीसुद्धा न डगमगता थंडीचं वातावरण असूनसुद्धा फलटणला गेले आणि तुम्ही घेतलेलं परिश्रम वाया गेलेलं नाही, जिल्ह्यावरती जाऊन नंबर मिळवला. तर मला वाटतं की शाळेचे मुख्याध्यापक आणि निंबाळकर सर आणि सर्व टीम, माने सर असतील वर्ग शिक्षक, माने सरांना विनंती करतो की आपण या तुमचा तो वर्गातला विद्यार्थी आहे, आणि त्या विद्यार्थ्याचं सर्वांचं कौतुक सर्व शिक्षकांचं, आमचे अध्यक्ष आणि जुने अध्यक्ष यांनीसुद्धा करावं, कारण ते विद्यार्थी घडण्यासाठी त्या विद्यार्थ्यामध्ये असणारी ताकद आहे ते हेरण्याचं कामसुद्धा आमच्या या गुरुजनांनी केलं आणि त्या विद्यार्थ्यांचं नाव जिल्ह्यामध्ये येण्यामध्ये सुद्धा या गुरुचा मोठा हात आहे, म्हणून त्या गुरूंचा सुद्धा गुणगौरव होणं या ठिकाणी गरजेचं आहे.
सर्वांचं. सर्व. सगळ्या शिक्षकांचं घेऊ आपण एक एक कॉमन घेऊ आपण
तर अध्यक्षांना सुद्धा, शकीलभाई सय्यद यांना सुद्धा विनंती करतो की आपण या सर्व शिक्षकांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आपण सन्मान करावा.
सगळ्या शिक्षकांचा सगळी येऊ आपण सगळे एका बाजूला थांबू, आपण सगळे एका बाजूला येऊ आणि तिकडनं सगळे या. बोबडे सर तुम्ही इकडे या, श्रीकांत इकडे या, आपण सगळे या, सावंत सर या, सर या, असं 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 या, श्रीकांत या या, श्रीकांत पुढे बघ.
नाही काय बरं बस इकडे येतो. बाळांनो, टाळ्या वाजवायला कंजूसपणा करू नका,
ओके
कारण आपण जर दुसऱ्याला पाठीवरती कौतुकाची थाप मारली तर नक्कीच आपल्यासुद्धा पाठीवरती कोणतरी कौतुकाची थाप मारणार असतं. म्हणजे दुसऱ्याला आपण नेहमी प्रेरणा देणं गरजेचं असतं.
बोल
आणि या गोष्टी घडत असताना या स्पर्धा कशी झाली हे आम्ही डोळ्यांनी पाहिलं नाही, कारण या सगळ्या स्पर्धेचा जो भाग आहे हे निंबाळकर सर आमच्याशी फोनवरती चर्चा होत होती, परंतु खरं रिअल स्पर्धेमध्ये स्पर्धक उतरल्यानंतरनी अडचणी काय होत्या, त्यांनी विद्यार्थ्यांनी यश कसं मिळवलं हे त्यांच्या डोळ्यासमोरचं आहे.
बोल त्यांना असू द्या, त्यांना असू द्या, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
म्हणून आमच्या शाळेचे एक क्रीडा शिक्षक आणि तालुक्याचे क्रीडा समन्वयक आहे, उदरतो व्यक्तिमत्व आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्यावरती प्रेम करणारे असे निंबाळकर सर, त्या निंबाळकर सरांना विनंती करतो की त्यांनी कृपा एक 5 मिनिटांमध्ये आम्हाला त्या स्पर्धेबद्दल कसं विद्यार्थ्यांनी यश मिळवलं, नक्कीच ग्रामस्थांना सुद्धा आणि आम्हाला सुद्धा एक प्रेरणादायी ठरेल की आपण आपले 5 मिनिटं या ठिकाणी व्यक्त करावेत.
धन्यवाद बोबडे सर. सर्वांना नमस्कार. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बालक्रीडा स्पर्धा सातारा जिल्हा परिषद सातारा यांच्या संयुक्त विद्यमानं दरवर्षी आपल्या जिल्हा परिषद शाळातील मुलांसाठी आयोजित केल्या जातात. यावर्षी देखील या स्पर्धा जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेचं स्वरूप हे केंद्र पातळीपासून सुरू होतं. केंद्रावरती स्पर्धा होतात, केंद्रातून विजयी आलेले विद्यार्थी बिटावरती जातात, बिटावरती स्पर्धा होतात, बिटावरती विजयी झालेले स्पर्धक तालुक्यावरती जातात आणि तालुक्यावरती स्पर्धा होऊन प्रत्येक खेळ प्रकारामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा वैयक्तिक खेळ प्रकारामधले 3 विद्यार्थी हे जिल्ह्याला जात असतात. आणि या जिल्ह्याच्या स्पर्धा या वर्षीच्या 23 आणि 24 डिसेंबर 2024 रोजी छत्रपती शाहू क्रीडा संकुल सातारा या ठिकाणी संपन्न झाल्या. आणि या स्पर्धा संपन्न होत असताना 23 डिसेंबरला लहान गटाच्या स्पर्धा या शाहू क्रीडा संकुलामध्ये संपन्न झाल्या. सुरुवातीला लहान गटाचा ॲथलेटिक इव्हेंट हा सकाळी सुरू होतो. ॲथलेटिक इव्हेंट झाल्यानंतर सांघिक क्रीडा स्पर्धा त्या ठिकाणी संपन्न होत असतात. या स्पर्धेमध्ये मला सांगायला अभिमान वाटेल की जिल्हा परिषद सातारा तालुके, सातारा जिल्ह्यामध्ये 11 तालुके येतात आणि या 11 तालुक्यामध्ये सर्वात जास्त जर कुठल्या तालुक्याने बक्षीस मिळवले असतील तर तो आपला फलटण तालुका आहे. सर्वांनी या फलटण तालुक्यासाठी टाळ्या वाजवून आपल्या फलटण तालुक्याचा अभिनंदन करायचं आहे, कारण जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यामध्ये तसं पाहिलं तर हा फलटण तालुका एका पूर्वेकडच्या भागाला वसलेला तालुका, परंतु या तालुक्यामधील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थी हे खरे गुणवान आहेत. त्यांच्या अंगी असणारे सुप्त गुण या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांनी दाखवले. आपल्याला अभिमान असं वाटायला पाहिजे की फलटण तालुक्यामधीलच प्रवीण जाधवसारखा खेळाडू हा ऑलिम्पिकमध्ये 2 वेळा आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करणारा हा विद्यार्थी, हा खेळाडू आपल्या जिल्हा परिषद शाळामध्ये शिकलेला हा विद्यार्थी आहे. त्याचबरोबर या स्पर्धेच्या उद्घाटनाला आसू या ठिकाणची जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलीच विद्यार्थिनी वैष्णवी फाळके ही विद्यार्थिनी आज भारतीय हॉकी संघाची उपकर्णधार म्हणून आहे आणि तिच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम या स्पर्धेचा झाला आणि या स्पर्धेमध्ये आपल्या फलटण तालुक्याने लहान गटामध्ये तब्बल 117 गुण घेऊन फलटण तालुक्याने चॅम्पियनशिप मिळवली. खरं तर जिल्ह्यामध्ये चॅम्पियनशिप मिळवणं हा फलटणचा खूप मोठा हा बहुमान आहे आणि या फलटण तालुक्यातील सर्व खेळाडूंसाठी त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शाळातील क्रीडा शिक्षकांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. आणि या चॅम्पियनशिपमध्ये आपल्या मलवडी शाळेचा लहान गटामधील हिंदुराव चंद्रकांत बरकडे हा विद्यार्थी 1.1 मिनिट 55 सेकंद आणि 26 मायक्रो सेकंद एवढ्या वेळ देऊन तो आपल्या जिल्ह्यामध्ये 600 मीटर धावण्यामध्ये द्वितीय क्रमांक त्याने पटकावला. खरं तर हे यश हे काही सोपं नाही, कारण तो प्रत्येक तालुक्यातून 3 विद्यार्थी येत असतात, 11 तालुक्यातून 33 विद्यार्थी आणि हे 33 विद्यार्थी हे टॉप असतात, सराव केलेले असतात आणि कोणताही खेळ असू द्यात किंवा कोणतीही गोष्ट असू द्यात, तुमच्या परिश्रमाशिवाय सरावाशिवाय काहीही शक्य होत नाही. आपल्याला यश जे मिळतं ते यशामागं नेहमी परिश्रम असावं लागतं आणि हेच परिश्रम हिंदुरावनं दाखवलं आणि जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक पटकावला. त्याचबरोबर 24 डिसेंबरला मोठा गट स्पर्धा त्या ठिकाणी संपन्न झाल्या. या मोठ्या गटामध्ये देखील सुरुवातीला सकाळी 9 वाजल्यापासून ॲथलेटिक इव्हेंट सुरू झाले. ॲथलेटिक इव्हेंटमध्ये सुद्धा सांगायला पुन्हा एकदा अभिमान वाटेल की ॲथलेटिकमध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये दबदबा फक्त फलटण तालुक्याचा राहिला. पुन्हा एकदा फलटण तालुक्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. त्यानंतर सांघिक स्पर्धा सुरू झाल्या. सांघिक स्पर्धामध्ये सुद्धा जास्तीत जास्त खो खो, कबड्डी, पासिंग व्हॉलीबॉल आणि थ्रोबॉल, रस्सीखेच हे मोठ्या गटासाठी सांघिक इव्हेंट होते आणि या इव्हेंटमध्ये देखील फलटण तालुक्यातील खेळाडूंनी त्यांच्या अंगी असणारे चांगल्या खेळाची खेळाडू वृत्ती दाखवून यश संपादन केलं. या 600 मीटर धावण्यामध्ये सुद्धा मोठ्या गटामध्ये आपल्या मलवडी शाळेचा श्रीकांत संतोष टकले याने देखील त्याच्या वेळेनुसार 1 मिनिट 53 सेकंद एवढा वेळ देऊन तो देखील जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकानं विजयी झाला. त्याचं देखील आपण टाळ्या वाजवून आपल्या शाळेच्या वतीनं अभिनंदन करूयात. आणि मोठ्या गटाची सुद्धा चॅम्पियनशिप फलटण तालुक्यानं 121 गुण मिळवले. 121 गुण प्राप्त करून लहान गटाची आणि मोठ्या गटाची दोन्ही चॅम्पियनशिप जिल्ह्यामध्ये फलटण तालुका चॅम्पियनशिप ठरला. यासाठी फलटण तालुक्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचं खरं यश आहे, कारण विद्यार्थ्यांनी जर मेहनत घेतली नाही, कष्ट केलं नाही तर हे यश मिळत नाही. आणि हे सर्व यश फलटण तालुक्याला मिळालेलं सर्व यश त्यात सर्व जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांचं आहे, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या क्रीडा शिक्षकांचं आहे. त्याचबरोबर सर्व या विद्यार्थ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे साथ देणारे त्या शाळातील शिक्षक असतील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील, त्याचबरोबर सर्व शाळांमधील सर्व गावांमधील सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी असतील, ह्यांच्या पाठबळावरती खऱ्या अर्थानं हे विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की स्पर्धेचं युग आहे, या स्पर्धेच्या युगामध्ये जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी कुठंही मागं नाही हे या निमित्तानं सर्वांना आवर्जून सांगावंसं वाटतं. कारण लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा जिल्हा परिषद शाळांच्याकडे वेगळा झाला आहे, परंतु ही वस्तुस्थिती नाही. जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी कोणत्याही क्षेत्रात जाऊ द्या, तो कुठंही मागं नाही हे पुन्हा एकदा फलटण तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी दाखवून दिलं, आपल्या मलवडी शाळेतील विद्यार्थ्यांनी दाखवून दिलं. त्यामुळं मला लोकांना एक आव्हान करावंसं वाटतंय की आपण जिल्हा परिषद शाळेकडे चांगल्या सकारात्मक दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. जे विद्यार्थी, जे आज अधिकारी आपण बघतोय, उच्चपदस्थ अधिकारी, हे सर्व अधिकारी हे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद शाळांकडे लोकांनी सकारात्मक दृष्टिकोनातून बघावं, त्यांना पाठबळ द्यावं. नक्कीच येणारा काळ हा जिल्हा परिषद शाळांसाठी अजून सुखदायी असेल, चांगला असेल या आशेसह या दोन विद्यार्थ्यांना गुणगौरव करण्यासाठी मलवडी गावातील ज्येष्ठ नागरिक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी पुनश्च एकदा या सर्वांचा आभार मानतो. आणि हे यश संपादन करण्यामागे खऱ्या अर्थानं ज्यांनी मेहनत घेतली ते आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय Kadam sir, Mane sir, Kiran Bobde sir, Sawant sir या सर्व टीमनं या पाठीमागं कष्ट घेतलं. आणि हे कष्ट काही कोणा एका व्यक्तीचं नसतं, तर ज्यावेळेस एखादा व्यक्ती पुढं जातो त्यावेळेस त्यांच्या मागं ताकद उभी करण्याचं काम हे सर्व टीमचं असतं आणि हे टीम वर्क आहे. या टीमचं, शाळेच्या सर्व टीमचं मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या दोन विद्यार्थ्यांनी एवढ्यावरतीच न थांबता यापुढेही आपलं नाव लौकिक कमवावं, आपलं नाव कमवावं, आपल्या आईवडिलांचं नाव कमवावं, शाळेचं गावाचं नाव लौकिक करावं आणि या विद्यार्थ्यांची प्रेरणा घेऊन शाळेतील इतर विद्यार्थ्यांनी देखील आपण त्यांच्यासारखं बनावं अशा अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
थांबा सर. या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आयोजित केला होता, परंतु बाळांनो, हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव करत असताना आपल्याला सर्वांना एक बाब जाणवली असेल की आपला कार्यक्रम तर आपण नेहमी साजरे करत असतो, विद्यार्थ्यांचा गुणगौरव करत असतो आणि आता विशेष बाब आज अशी की आपला हा जो कार्यक्रम आहे हा लाईव्ह होत आहे आणि हा लाईव्ह या साथी न्यूजच्या माध्यमातून आपल्या मलवडी गावातील सर्व ग्रामस्थ असतील किंवा फलटण तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये जेवढे तेवढे त्या चॅनलला सबस्क्रायबर आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं ज्यांनी काम केलं असे मला वाटते त्या चॅनलचे संपादक त्यांचा या ठिकाणी गुणगौरव किंवा स्वागत करणं गरजेचं आहे. तर मला असं वाटते की शाळेचे मुख्याध्यापक यांनी शकीलभाई सय्यद यांचे या ठिकाणी आमच्या ज्या शाळेच्या बातम्या आहेत चांगल्या त्या लोकांच्यावरती जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण चांगल्या माध्यमातून करत आहात, तर नक्की शाळेचे वतीने या ठिकाणी आपलं स्वागत करण्यात येत आहे. ते शकीलभाई सय्यद, शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी.
सर्वांनी टाळ्या वाजवल्या जोरात.
धन्यवाद. आणि त्याचबरोबर आमचे जुने अध्यक्ष होते त्यांनीसुद्धा आमच्या शब्दाला मान देऊन आपले सर्व ज्येष्ठ नागरिक सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. मला असं वाटते की जुन्या अध्यक्षांचं सुद्धा पाठबळ, जेवढे नवे अध्यक्ष आहेत तेवढंच त्यांचं पाठबळ आमच्या पाठीशी होते. म्हणजे आमचा कुठला शब्द टाकला आणि नानांना म्हणलं की नाना नाही हा शब्द त्यांच्यापाशी नाहीच की बाबा काही असो, पण प्रत्येक कामासाठी शाळेसाठी त्या दोघांची अशी जोडी होती. कोणी जर सदस्य नाही आले तर आम्ही त्यासाठी तत्पर आहोत. म्हणजे इतकं त्यांच्या शाळेवरती प्रेम होतं. आणि असे या नानांचं सुद्धा मला वाटतं की शाळेचे मुख्याध्यापक कदम सर, नाही नाही नाना या की
नाही, नाना घ्या.
माने सर या.
टाळ्या वाजवा सरांनी.
त्याच पद्धतीने या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर म्हणजे मंजू सोळा असतील, विजयजी रिटे असतील, म्हणजे कधीही ते आमच्या कार्यक्रम शाळेचा असेल आणि नाही म्हणत नाहीत. म्हणजे मला असं वाटतंय की निंबाळकर सर, माने सर आणि मी आम्ही एका कार्यक्रमासाठी गेलो होतो, जो साक्षरतेचा कार्यक्रम होता त्याला सुद्धा सरनी आपल्या घरातली नावं दिली. म्हणजे कुठल्या गोष्टीला त्यांचं नाही नसतं. आणि शाळेचा कार्यक्रम आहे, आपण सर्व मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला तर पुनश्च एकदा मी शाळेच्या वतीनं सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि विद्यार्थ्यांनासुद्धा शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी हे ऊन खूप पडलेलं आहे, गरमीसुद्धा आहे, तर सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी म्हणतो की हा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झाला आणि सर्व विद्यार्थ्यांनी ओळीने.